नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान अशी आंबट चुक्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इकडे मी एक जुडी घेतली, पण फक्त 3 लोकांसाठी ही भाजी बनवते मी. तर इकडे मी लसण घेतला, खोबरं घेतलं अर्धी वाटी, मिरच्या घेतल्या 10 ते 12. तुम्ही तिखट किती खातात त्यावरती आहे. तर आणि ही भाजी ना थोडी तिखटच चांगली लागते 1-2 वेळेस. तर इकडे मी 10 ते 11 मिरच्या घेतल्या आणि एवढ्या मिरच्या लागून जातात या भाजीला, कारण ती आंबट टेस्ट राहते थोडी आणि तुरीची डाळ तर तिखट खूप छान लागते. इकडे मी तुरीची डाळ अर्धी वाटी घेतली 3 लोकांसाठी. तर तुम्ही हे प्रमाण वाढवू शकता, तुमच्या घरात खाणारे किती लोक आहे. तर सगळ्यात आधी मी काय करते, स्वच्छ धुवून घेते 3-4 पाण्याने. त्यानंतर 4 ते 5 मिनटं मी मिठाच्या पाण्यात राहू देते तिला, मग नंतर कट करून घेईल. कारण पावसाळ्याच्या दिवसात आहे ना, तर पालेभाज्या असो की फळभाज्या मिठाच्या पाण्यात बुडूनच ठेवायचे, एरवी ठेवायच्या, पण पावसाळ्यात थोडी जास्त काळजी घ्यायची, कारण फवारणी वगैरे केलेली असते. तर 3-4 दिवस जरी झाले तर शेतकऱ्यांना वाटतं पाऊस पडून गेला तर धुतलं गेलं असेल तर असं वाटतं, पण तरी आपण आपली काळजी घ्यायची. तर इकडे मी भाजी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात टाकते. इकडे तूर डाळ पण धुवून घेते, मिरच्या कट करून घेते, खोबरं किसून घेते. तर आपल्याला आता सगळ्यात आधी काय करायचं आहे कुकरमध्ये, तर हे बघा इकडे मी 3 ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. तर इकडे मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली. इकडे मी भाजी चांगली स्वच्छ धुवून कट करून घेतली. हिरव्या मिरच्या आपल्या, खोबरे छोटे काप करून घेतले आणि इकडे थोडे शेंगदाणे घेतले. तर हे सगळं साहित्य आपल्याला कुकरमध्ये उकळायला ठेवायचं आहे. चांगली तूरची डाळ शिजेपर्यंत उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळ्यात आधी मी तुरीची डाळ घालून घेते. तर हे बघा, गरम पाण्यात टाकताच भाजीचा कलर कसा चेंज झाला. तर आपण याला चांगल्या 5-6 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या, म्हणजे छान अशी शिजते डाळ, घोटल्यासारखी होते छान अशी.
थोडं तेल मी जास्तीचं घेऊन घेतलं या भाजीसाठी. आणि लसण, आले आणि जिरे थोडं कुटून घेतलं तर खूप छान टेस्ट येते. थोडं कुटून घातलं जिरं पण तर. आणि एक मोठा टोमॅटो व कांदाही चिरून ठेवला, लगेच आपण याच्यात घालणार आहोत. आणि या भाज्या करताना तुम्ही पितळेचे भांडे किंवा ॲल्युमिनियमचे भांडे वापरायचे नाही सहसा. तरी बघा, कांदे पण थोडेसे ब्राऊन झाले, मी आता टोमॅटो घालून घेते. आणि ह्या भाज्या करण्याचं प्रत्येकाची वेगवेगळी अशी पद्धत आहे. तर आंबट चुक्याची भाजी अशी जळगाव किंवा तिकड खानदेशात तिकडच्या भागात केली जाते, बुलढाणा जळगावकडे. पण आमच्या धुळे जिल्ह्यात ही भाजी सहसा मी ऐकलेली नाही, धुळे, साक्री, नाशिक या भागात. तर मी पहिल्यांदाच इकडे शिकले ही भाजी मैत्रिणीकडून. तरी बघा, तिला तर एवढी अप्रतिम लागते ना की तोंडाला चव नसली ना तरी इतकी खाऊ वाटते ती भाजी, आणि तोंडाला चव येते अशी छान भाजी बनते ही. तरी बघा, बोलता बोलता छान असे फ्राय झाले आपले टोमॅटो पण. याच्यात आपण मसाले घालून घेऊ. थोडी फ्लेम कमी करायची, नाही तर मसाले. धना पावडर थोडी जास्त घालायची, 2 टेबलस्पून धना पावडर, गरम मसाला 1.5 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून लाल तिखट घातलं मी, तर कलर पण छान येतो मग. तर हे बघा, मी गरम मसाला घातला 1.5 टेबलस्पून, धना पावडर 2 टेबलस्पून, हळद अर्धा टेबलस्पून आणि तर हळद घातली हाफ टेबलस्पून. आणि छान असं 2 मिनटं होऊ दिलं. आता आपण ही भाजी घालूया. तिला थोडं मी आधीच हे करून घेतलं होतं. तर काही ठिकाणी याला गरगटाही बोललं जातं. तर चवीला तर खूप छान लागते ही भाजी खरं. तर एकदा करून पहा. आणि आंबट चुका नसला तर तुम्ही टोमॅटो घालू शकता तुरीच्या डाळीत किंवा एक दोन भाज्या पालक वगैरे असं घालूनही करू शकता. पण जी आंबट चुक्याच्या भाजीत चव राहते ना, तर ती दुसऱ्या भाजींमध्ये नाही आहे. तरी बघा, तुम्हाला पाहिजे थोडं मी पाणी घालते अजून एक ग्लास.
तर हे बघा, याच कुकरला असं फिरून घ्यायचं आणि एक ग्लास पाणी घालते मी. तर छान होते ही भाजी. तर तुम्ही वरून थोडं खोबऱ्याचं बारीक केलेला किस आणि शेंगदाणे पण बारीक केलेले घालू शकता, प्रत्येकाच्या चवीनुसार. तर आमच्या घरात जास्त शेंगदाण्याची भाजी आवडत नाही म्हणून मी घालत नाही आता वरून, कारण आपण आधीच शेंगदाणे घातले. तर हिला छान आपण मंद आचेवर 5-6 मिनटं उकळू द्यायचं. मीठ घालून घेतलं मी आणि 5-6 मिनटं मंद आचेवर होऊ दिली भाजी. तर छान तयार होती भाजी. तर तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत ही भाजी खाऊ शकता. तर चवीला खूपच छान आहे. आणि जसं आमच्या इकडे खानदेशात, धुळे जिल्ह्यात पाहुण्यांना पुरणपोळी केली जाते ना, तर तशी तिकडे जळगाव बुलढाण्याकडे पाहुणे आले तरी ही भाजी करतात. तर खूप प्रसिद्ध भाजी तिकडची ही आंबट चुक्याची भाजी. तर नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट्स करा, शेअर करा.
नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.
आणि तुमच्या एका लाईकने, कमेंट्सने तुमचे पैसे काही कट होत नाही, पण आमचा व्हिडिओ ना तुमच्या एका लाईक कमेंट्सने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. म्हणून नक्की लाईक करत जा आणि कमेंट्स करत जा छान छान. आणि बरेच जण असं म्हणतात की आम्हाला व्हिडिओ दिसत नाही, तर जे बेलचं चित्र दिसतं ना त्याच्यावरती क्लिक करून ठेवा. म्हणजे जेव्हा पण माझे व्हिडिओ मी टाकेल, अपलोड करेल, तेव्हा तुम्हाला वरती नोटिफिकेशन दिसेल. तर तुम्ही ते ओपन करू शकता. धन्यवाद.